Chhattisgarh मध्ये एका पानटपरीवाल्याला Virat Kohli ते एबी डिव्हिलियर्स यांचे फोन यायचे. खरं वाटत नसलं तरी हे घडले. छत्तीसगडच्या गरियाबंद जिल्ह्यामध्ये छोटं किराणा आणि पान दुकान चालवणाऱ्या मनीषने जूनमध्ये एका लोकल दुकानातून नवीन सिम कार्ड विकत घेतलं. त्यानंतर मनीषने जेव्हा हा नंबर व्हॉट्सअपवरती सुरू केला तेव्हा प्रोफाईल पिक्चरला आपोआप रजत पाटीदारचा फोटो आला. पण तेव्हा मनीष आणि त्याचा मित्र खेमराज या दोघांनीही याकडे फार लक्ष दिलं नाही. पण यानंतर त्या नंबरवरती मनीषला सारखे फोन यायला लागले. समोरची व्यक्ती Virat Kohli, Yash Dayal, A B de Villiers बोलतोय असं सांगायचे आणि हे सगळेजण मनीषला रजत भाई म्हणून बोलत होते. आता मनीष आणि खेमराज हे दोघंही मोठे क्रिकेट फॅन, त्यामुळे कुणीतरी चेष्टा करतंय असं समजून हे दोघेही जवळपास पंधरा दिवस या कॉल्सला उत्तर देत होते. मग यानंतर मागच्या महिन्यामध्ये त्यांना पुन्हा एक फोन आला. मी रजत पाटीदार बोलतोय असं समोरच्या व्यक्तीने सांगितलं. तेव्हा मी एम एस धोनी बोलतोय असं या दोघांनी त्या व्यक्तीला सांगितलं. मग काही वेळाने स्थानिक पोलीस तिथं आले आणि मनीषने घेतलेला नंबर रजत पाटीदारचा असल्याचं त्यांना कळालं. आता मनीषला सिम परत द्यावं लागलं असलं तरी थेट विराट कोहलीसोबत फोनवरती बोलायला मिळाल्याने तो खुश आहे.